पाहूयात तारुण्यभानचा आजचा विषय.
क्लोनिंगचे दुष्परिणाम लक्षात घ्या. मग मी सांगितलं की क्लोन्ड प्राण्यामध्ये बर्थ डिफेक्ट विकृतीचं प्रमाण, जन्मजात विकृतीचं प्रमाण खूप जास्त असतं. साधारणपणे 4-5मध्ये एक तरी प्राण्याला विकृती निर्माण होते. अजून क्लोनिंगचे काय दुष्परिणाम आहेत? क्लोनिंगमध्ये एकच जोडीदाराची शारीरिक पेशीचं केंद्रक वापरलं जातं. त्याच्यामध्ये पूर्ण 23 क्रोमोझोमच्या जोड्या असतात. पण आई वडील दोघांचा सहभाग नसल्याने ते जे मूल जन्माला येतं किंवा तो जो प्राणी जन्माला येतो त्याच्यामध्ये एकाच व्यक्तीचे अनुवंशिक गुणधर्म मग त्यातील सर्व गुणदोषांसकट जसेच्या तसे संक्रमित होतात आणि हे अनैसर्गिक आहे. प्राण्यांच्या व मानवी क्लोनमध्ये कधीकधी गर्भपात होऊ शकतो, मृत्यू उद्भवू शकतो आणि त्यामुळे क्लोनिंगचे हे दुष्परिणाम जे आहेत ते माणसांनी लक्षात घेणं आवश्यक आहे. क्लोनिंगमुळे हाडांचे विकार, अकाली वृद्धत्व व इतर आजार होऊ शकतात. तसंच ज्या व्यक्तीचं क्लोन झालेलं आहे, विचार करा, आपण क्लोन आहोत याचं त्या व्यक्तीवरती किती मानसिक आणि सामाजिक दडपण येईल. मी काहीतरी वेगळा आहे, मी क्लोन आहे, मी सर्वसाधारणपणे माझा जन्म झालेला नाही आहे, अशाच दृष्टीने तो स्वतःकडे बघेल, त्याचं त्याला दडपण येईल आणि अख्खा समाजही त्याच्याकडे तसाच बघेल. हा काहीतरी वेगळा आहे आणि त्यामुळे त्याचं जीणं अवघड होऊन टाकेल. मानवी क्लोनिंग जर केलं तर मानवी अवयवांचा व्यापार होऊ शकतो, कारण कुठलाही अवयव बनवता येऊ शकतो आणि मग ते बाजारीकरण त्याचं होऊ शकतं. आणि म्हणून आपण हा विचार करायला पाहिजे की मानवी क्लोनिंग म्हणजे लहान मुलं जन्माला आणण्याचा किंवा बालकांचा कारखाना उघडण्यासारखा आहे. मानवी क्लोनिंगचा जर आपण सर्रास वापर केला तर काय होईल? विवाह, स्त्री पुरुष संबंध, कुटुंब व्यवस्था सारं कालबाह्य ठरेल. विवाहाची गरजच लागणार नाही, कुटुंब व्यवस्थेची गरजच लागणार नाही, स्त्री पुरुष संबंधांची गरजच लागणार नाही. खरं म्हणजे निसर्गामध्ये नर मादी स्त्री पुरुष एकत्र राहावेत, एकमेकांना पूरक ठरावेत आणि एकमेकांच्या सोबत नवीन निसर्गाचा प्रवाह सुरू ठेवावा असा खरं म्हणजे नैसर्गिक संकेत आहे. पण आपण त्याच्यामध्येच विघ्न आणतोय, खोडा घालतोय आणि त्यामुळे या सर्व गोष्टी, विवाह, कुटुंब संस्था, स्त्री पुरुष संबंध, ज्यामुळे एक समाज स्थिरावलेला असतो, ज्याच्यावरती समाजाचे नियम, नीती नियम, संस्कृती सारी ठरलेली असते, त्या सर्वांनाच फार मोठा धक्का बसणार आहे. आणि ह्या साऱ्या गोष्टी लक्षात घेऊन की मानवी क्लोनिंगचे संभाव्य काय दुष्परिणाम होऊ शकतात हे धोके लक्षात घेऊन डॉलीच्या जन्मानंतर जगातल्या 12 देशांनी मानवी क्लोनिंगला बंदी घालणारे कायदे केलेले आहेत. ठीक आहे, प्राण्यांमध्ये केलं पण मानवी क्लोनिंग करता येणार नाही. मुद्दाम तो कायदा करावा लागला, कारण त्याआधी कधी मानवी क्लोनिंग किंवा प्राण्यांचं क्लोनिंग हा विचारच झाला नव्हता. त्यामुळे कायद्यामध्ये कधी अशी तरतूदच नव्हती, कारण ती शक्यताच कधी वाटली नव्हती. पण आता मात्र डॉलीच्या जन्मानंतर मानवी क्लोनिंगचे कायदे जगामध्ये झालेले आहेत आणि जगातल्या 12 देशांनी त्याच्यावरती पूर्णपणे बंदी आणलेली आहे. प्राण्यांवरती बरेच प्रयोग होत आहेत आणि त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये यश मिळत आहे, पण तरीसुद्धा त्याच्यामध्ये खूप जास्त प्रगतीची आवश्यकता आहे, कारण प्राण्यांमध्ये खूप सारे विकृती, डिफेक्ट्स तयार होतात आहेत. लवकर त्या क्लोन प्राण्याचा मृत्यू होतोय. डॉलीच्याच बाबतीत जर विचार केला, आपल्याला एक सक्सेसफुल डॉली दिसते, पण एक डॉली जन्माला घालायला शास्त्रज्ञांना, डॉक्टर आयन विल्मोट आणि त्यांच्या सहकाऱ्यांना 277 आचळातील पेशी वापराव्या लागल्यात. 277 वेळा हा प्रयोग करावा लागला. आणि मग तितक्याच अंडपेशींचा, म्हणजे मेंढीच्या आचळातली पेशी घ्यायची, दुसऱ्या मेंढीचं स्त्रीबीज घ्यायचं, तर 277 आचळातील पेशी वापरून तितक्याच अंडपेशींशी त्यांचा संयोग घडवून आला. त्यापैकी फक्त एकच यशस्वी ठरलं आणि डॉलीचा जन्म झाला.
गंमत अशी की मानवी क्लोनिंगवरती हे जे प्रश्न निर्माण झालेले आहेत त्याच्या मागे प्राण्यांमध्ये जे घडत आहे ती बाब लक्षात घेण्यासारखी आहे. परपेच्युएट नावाची अमेरिकेमधले एका कंपनीने पाळीव प्राण्यांच्या क्लोनिंगसाठी आपली सेवा खुली केली. झालं, सुरू झालं बाजारीकरण. परपेच्युएट म्हणजे पुढे नेणं, पुढे नेणं. आणि म्हणून ह्या परपेच्युएट ह्या अमेरिकन कंपनीने जाहीर केलं की आम्ही प्राण्यांचं क्लोनिंग करून देऊ. आता अनेक लोक असे असतात, श्रीमंत लोक, की ज्यांचे पाळीव प्राणी असतात. कधी त्या प्राण्याचा मृत्यू होतो, आपल्या जवळची व्यक्ती गेल्यासारखं दुःख त्या लोकांना होतं. इतकं प्रेम त्या पाळीव प्राण्यांवरती असतं. कोणी कुत्रा पाळतो, कोणी मांजर पाळतं, कोणी अजगर पाळतं, कोणी पक्षी पाळतात. तर अमेरिकेमध्ये असं लक्षात आलं की आपल्या आवडत्या पाळीव प्राण्यांच्या क्लोनिंगसाठी प्रत्येकी $1000 आणि त्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी आणखी $1000 देण्याची तयारी काही श्रीमंतांनी दाखवली. ह्या परपेच्युएटने सेवा खुली केली, पण फुकट नाही सुरू केली. म्हणजे एका प्राण्याच्या क्लोनिंगसाठी $1000 आणि मग त्याला सुरक्षित ठेवण्यासाठी परत $1000. आणि काही श्रीमंत लोकांनी ते पैसे देण्याची तयारी केली आणि दिलं पण काही जणांनी. पण नंतर असं झालं की सीसी नावाचं, सीसी म्हणजे कॉपीकॅट, सीसी नावाच्या एका मांजरीचं क्लोनिंग केलं आणि ती सीसी जी होती मांजर क्लोन झालेली, मूळ मांजरीपेक्षा ती वेगळी दिसत होती. म्हणजे क्लोनिंगमध्ये ज्या मूळ मेंढीच्या आचळातली पेशी घेतली होती तिची हुबेहूब प्रतिरूप डॉली मेंढी होती. पण इथे ह्या परपेच्युएट कंपनीने जेव्हा मांजरीचं क्लोनिंग केलं, तिचं नाव सीसी मांजर ठेवली, कारण कॉपीकॅट ती ओरिजिनल मांजराची कॉपी असली पाहिजे म्हणून. पण त्यांच्या लक्षात आलं की क्लोन्ड मांजर आणि ओरिजिनल मांजर हे वेगळे दिसत होते आणि त्यामुळे लोकांचा खूप मोठ्या प्रमाणात भ्रमनिरास झाला. आणि यावरून असं लक्षात आलं की प्राण्यांच्या बाबतीतही क्लोनिंग मोठ्या प्रमाणावर यशस्वी ठरताय असं नाही.
आणि मग अशा अर्धवट माहितीच्या आधारे माणसांवरती, मानवावरती प्रयोग करणं म्हणजे विस्तवाशी खेळणं झालंय. त्यामुळे बऱ्याच शास्त्रज्ञांचं आता असं मत झालंय जगभरामध्ये की जोपर्यंत क्लोनिंग शास्त्रातील सर्व गोष्टी समजून घेतल्या जात नाहीत तोपर्यंत क्लोनिंग, विशेषतः मानवी क्लोनिंग अजिबात करायला नको. आणि मी जसं मगा सांगितलं की शास्त्रज्ञांच्या मते तुम्ही माणसाचे शारीरिक प्रतिरूप करू शकता, पण व्यक्तिमत्व आणि गुण, रंग ह्या अनुवंशिकतेमुळे ठरतात, पर्यावरणामुळे ठरतात, त्याचं क्लोन तुम्ही करू शकत नाही. त्यामुळे होतं काय की तुम्ही क्लोन जरी करण्याचा प्रयत्न केला तरी जी क्लोन्ड व्यक्ती असते, जे क्लोन प्राणी असतात, त्यांना आपले स्वतःचे वेगळं व्यक्तिमत्व असतं, त्यांचे स्वतःचे वेगळे गुण असतात, स्वतःची बुद्धिमत्ता वेगळी असते. कारण ह्यातल्या अनेक गोष्टी, व्यक्तिमत्व, गुण, बुद्धिमत्ता हे पर्यावरणावरती, आजूबाजूच्या परिस्थितीवरती अवलंबून असतं. आणि क्लोनमध्ये एकाच पेशीमधून पूर्ण 23 क्रोमोझोमच्या जोड्या येतात, फक्त एका पालकाकडून. खरं म्हणजे जेव्हा नवा जीव जन्माला येतो तेव्हा आईकडून 23, वडिलांकडून 23 असे 23 क्रोमोझोम्स एकत्र येऊन दोन्हीकडनं त्याच्या 23 जोड्या बनतात. त्यामुळे अनुवंशिक गुणधर्म दोन्हीकडून येतात. पण या ठिकाणी मात्र तसं होत नाही. त्यामुळे आपली स्वतःची हुबेहूब प्रतिकृती आपल्याला बनविता येणार नाही. मग मानवी क्लोनिंग उपयोगाचा आहे का? काही शास्त्रज्ञांच्या मते होय. मानवी क्लोनिंगचा उपयोग दोन प्रकारे होऊ शकतो. एक म्हणजे उपचारासाठी, ज्याला आम्ही थेरप्युटिक म्हणतो, आणि दुसरं प्रजननासाठी म्हणजे reproductive. Therapeutic use and reproductive use. आणि बरेच शास्त्रज्ञ असे समजतात की थेरप्युटिक कारणासाठी, उपचारासाठी क्लोनिंगचा वापर भविष्यामध्ये योग्य मानला जातो, मानवाचं क्लोनिंग. आणि त्यामुळे त्या थेरप्युटिक क्लोनिंगमुळे हृदयरोग जो होतो, आणि सध्या हृदयरोगाचं प्रमाण खूप जास्त आहे जगभरात, तर हृदयरोगामध्ये ज्या पेशी खराब झालेल्या आहेत त्या पेशी बदलणं शक्य होईल.
कदाचित माणसाचा एखादा अवयव खराब झालेला आहे तर तो अवयव बदलून घेणंसुद्धा शक्य होऊ शकतं. आता हे थेरप्युटिक क्लोनिंग कसं करतात? पूर्ण माणूस निर्माण करतात का? नाही. तर अनेक देशामध्ये मी जे सांगितलं की मानव पूर्ण निर्माण करण्यासाठी कायद्याने बंदी आहे, पण काही देशामध्ये मात्र क्लोनिंग तंत्रज्ञानाद्वारे एम्ब्रियो किंवा भ्रूण तयार होईपर्यंतच्या स्टेजला कायदेशीर मान्यता आहे. आणि मग डॉक्टर्स किंवा शास्त्रज्ञ काय करतात की क्लोन करून भ्रूण तयार करतात आणि या भ्रूणामध्ये एम्ब्रिओनिक स्टेम सेल्स असतात आणि ते जे मूळ पेशी, एम्ब्रिओनिक स्टेम सेल म्हणजे मूळ पेशी, त्या भ्रूणातल्या ह्या मूळ पेशींपासून 200 प्रकारच्या नवीन इतर प्रकारच्या पेशी युती ज्या माणसाच्या शरीरात दिसतात त्या बनवता येऊ शकतात. म्हणजे पूर्ण मानवी क्लोनिंग करण्याची गरज नाही. एम्ब्रियो होईपर्यंत म्हणजे 8 ते 12 पेशी होईपर्यंत किंवा भ्रूण होईपर्यंत क्लोन करायचं, त्याला अनेक देशामध्ये कायदेशीर मान्यता आहे. आणि मग त्या एम्ब्रियोतल्या ज्या मूळ पेशी आहेत, स्टेम सेल्स ज्या आहेत, त्यांच्यापासून मग इतर 200 प्रकारच्या पेशी निर्माण करता येऊ शकतात. आणि म्हणून उपचारात्मक किंवा थेरप्युटिक क्लोनिंग जे आहे त्याचं महत्त्व काय आहे? त्याचं महत्त्व हेच ठरतं की या क्लोनिंगमध्ये शरीरातल्या इतर पेशींपासून मूळ गर्भपेशी मिळवणं सोपं जातं. ते महत्त्वाचं आहे. स्टेम सेल मिळू शकतात आणि त्या पेशींचा उपयोग एखाद्या व्यक्तीला रोगमुक्त करण्यासाठी होऊ शकतो. उदाहरणार्थ पार्किन्सन्स डिसीज, पार्किन्सोनिझम आम्ही म्हणतो, Marathi मध्ये त्याला कंपवात म्हणतात, किंवा अल्झायमर, स्मृतिभ्रंश, आठवत नाही, मेंदूवरती परिणाम झालेला असतो. हे दुर्धर आजार आहेत, यांच्यावरती फार चांगली औषधं उपलब्ध नाही आहेत. पण यासारख्या रोगांचा उपचार थेरप्युटिक क्लोनिंगद्वारे करता येऊ शकतो. इतर दुर्धर आजारांमध्ये त्याचा वापर केला जाऊ शकतो. पण एक गोष्ट स्पष्ट आहे की या प्रक्रियेमध्ये एम्ब्रियो किंवा भ्रूण तयार होईपर्यंतचीच क्रिया असते, संपूर्ण मानव त्याच्यामध्ये तयार केला जात नाही. आणि मग ह्या तंत्रज्ञानाचा उपयोग मानवी क्लोनिंगचा जर उपयोग केला तर शरीरामधल्या ज्या खराब झालेल्या नसा आहेत, नर्व्स, हृदय जे खराब झालं असतं, हृदयातल्या काही पेशी, काही जणांचे मूत्रपिंड निकामे झालेले असतात, काही जणांना डायबिटीस होतो कारण त्यांचं जे पॅनक्रियास जी ग्रंथी असते त्या ग्रंथीतल्या पेशी, स्वादुपिंड ज्याला म्हणतात, पॅनक्रियास म्हणजे स्वादुपिंड, त्यातल्या पेशी खराब झालेल्या असतात म्हणून मधुमेह होतो. तर त्या स्वादुपिंडातल्या पेशी बदलवता येऊ शकतील आणि मधुमेहाचा इलाज करता येईल आणि अनेक आजारांसाठी त्याचा वापर करता येईल. हृदयरोग आहे, पार्किन्सोनिझम आहे, पुष्कळ लोकांना मणक्याचा त्रास असतो आणि मेंदूकडून निघणारी जी शेपटी असते, ज्याला स्पायनल कॉर्ड म्हणतो, जी मणक्याची हाडांची जी पोकळी असते त्याच्यातून जाते आणि त्याच्यातून शरीराला संवेदना पोचवणाऱ्या साऱ्या नसा जातात. कधीकधी ॲक्सिडेंटमुळे किंवा इतर काही आजारामुळे हे स्पायनल कॉर्ड पूर्णपणे डॅमेज होतं. तर ह्या स्पायनल कॉर्डच्या, डॅमेज स्पायनल कॉर्डच्या किंवा डॅमेज्ड हार्टच्या पेशी आपण दुरुस्त करू शकतो क्लोनिंग तंत्रज्ञानाद्वारे. अजून याचा भविष्यकाळामध्ये पुढील गोष्टींसाठी उपयोग होऊ शकतो. कोणत्याही उपायाने मूल न होऊ शकणाऱ्या जोडप्याला मूल देता येईल, त्या दाम्पत्याला मूल देता येईल क्लोनिंग तंत्रज्ञानाद्वारे. आवश्यक तो अवयव निर्माण करून त्याचं रोपण करता येईल. सध्या कसं असतं, ऑर्गन ट्रान्सप्लांट करण्यासाठी दुसऱ्या व्यक्तीचा ऑर्गन घ्यावं लागतं. किडनी ट्रान्सप्लांट असो का लिव्हर ट्रान्सप्लांट असो, हार्ट ट्रान्सप्लांट असो, पण याच्यामध्ये क्लोनिंग तंत्रज्ञानाद्वारे आवश्यक तो अवयव निर्माण करून ते ट्रान्सप्लांट किंवा रोपण करता येऊ शकतं. मतिमंद मुलं होण्याची शक्यता ज्या पालकांना असते त्यांना सुदृढ मुलं जन्माला घालण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. रक्ताचा जो कॅन्सर असतो, ल्युकेमिया, अतिशय दुर्धर आजार आहे, त्याचा उपचार हा करता येऊ शकतो. माणसांशिवाय इतर उपयोग काय होऊ शकतो क्लोनिंग तंत्रज्ञानाचा? तर जास्त दूध देणाऱ्या गायी, म्हशी, मेंढ्या, शेळ्या तयार करता येऊ शकतात. जास्त लोकर देणाऱ्या मेंढ्या तयार करता येऊ शकतात.
दर्जेदार व भरपूर प्रथिनं, प्रोटीन्स निर्माण करणारे धान्य निर्माण करता येऊ शकतं. म्हणजे आपल्याला आवश्यक त्या गोष्टी निर्माण करता येऊ शकतात. मानवी क्लोनिंगचा असा फायदा होऊ शकतो, पण अजून ते तंत्रज्ञान पूर्णपणे विकसित झालेलं नाही आहे.
भेटूया तारुण्यभानच्या पुढच्या भागात एका नवीन विषयासोबत.